घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे मात्र घरामध्ये गोंधळ सुरू असतो आणि देवीच्या नावाचा गोंधळ असतो. तेव्हा मात्र सगळेजण पूजेला अगदी शांत मनाने बसलेले असतात. तेवढ्यात तिथे ऐश्वर्याला गोंधळी बोलवतात आणि त्यानंतर ऐश्वर्याला नाव सांगायला लावतात. तेव्हा मात्र ऐश्वर्या मुद्दामूनच पार्वती असं सांगते आणि गोंधळीसुद्धा पार्वती यांचा संसार व्यवस्थित व्हावा असं जोरात ओरडून सांगतात. आता हे नाव ऐकल्यावर मात्र घरातले सगळेच जण खूपच आश्चर्यचकित होतात आणि इकडे आता ऋषिकेशच्या हातातली पळी खाली पडतेच आणि जानकी मात्र ती सावरून घेते. त्यानंतर आता येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की नाना खूप अस्वस्थ झालेले असतात आणि ते म्हणतात, खरंच गोंधळीला कसं काय हे नाव कळालं असेल गं, का आपलाच काहीतरी विश्वास बसत नाही असं झालं आहे, आपल्यालाच काहीतरी वेगळा संशय येतो आहे. त्यावर सुमित्रा त्याची समजूत काढते. इकडे मात्र किचनमध्ये ऐश्वर्या येते आणि जानकीला तिच्यावर संशय आलेला असतो, म्हणून ती तिला विचारते, खरं सांग. परंतु ऐश्वर्या मात्र तिला काही खरं सांगत नाही. तेवढ्यात तिथे सुमित्रा येते आणि ती जानकीला म्हणते, अगं पण तिला पार्वतीबद्दल कसं माहिती असणार, असं म्हणून सुमित्रा नकळतपणे जानकीसमोर पार्वती हे नाव घेऊन तिथनं निघून जाते. इकडे मात्र आता जानकीला पूर्णपणे संशय आलेला असतो आणि ती ऋषिकेशला सांगू लागते, ऋषिकेश, आईंना पार्वतीबद्दल नक्कीच काहीतरी माहिती आहे. तर ऋषिकेश तिला कशावरनं विचारतो, तेव्हा मात्र जानकी घडलेला सगळा प्रकार सांगते की मी ऐश्वर्याला विचारत होते, परंतु आई तिथे आल्या आणि पार्वतीबद्दल हिला कसं माहीत असणार असं त्यांनी म्हणून दाखवलं. तेवढ्यात मात्र आता ऋषिकेशला राहवत नाही आणि तो नानांना जाब विचारायला तिथे पोहोचतोच आणि इकडे मात्र नानाही त्याच्या रूमकडे निघालेले असतात. पुढील भागात आपल्याला येणारा ट्विस्ट बघायला मिळणार आहे की नानांनी आता सगळं सत्य कबूल केलेलं असतं, तेही संपूर्ण रणदिवे कुटुंबासमोर. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.